म्हणून हे आव हे गडबडीनं सांगणं चालू आहे. राम राम स्मराधी राम राम स्मरा
राम राम स्मरा.
राम राम स्मराधी लाहो करा गाठ घाला मुळबंदी, लाहो करा म्हणवनी लाहो करा.
करा करा लाग पाठ धरा पंढरीची वाट, जव नाही पेट घात पडिला काळाचा.
करा पंढरी
करा करा लाग पाठ धरा पंढरीची वाट, जव नाही पेट घात पडिला काळाचा.
वेळ दौडू नका, वेळ दौडू नका. स्मरा राम राम आधी स्मरा. कशाच्या आधी? अरे सगळ्याच्या आधी तेच पाहिजे. मी तुम्हाला कशाच्या आधी सांगू? राम राम स्मराधी कशाच्या आधी? कशाच्या आधी? पलंगावर झोपल्यानंतर जाग आल्यावर डोळे उघडायच्या आधी राम राम स्मरा. डोळे उघडल्यावर समोर बायकोचा आणि आपला फोटो बघायच्या आधी राम राम स्मरा. बस. पलंगावर उठून बसायच्या आधी राम राम स्मरा. पलंगावरून पाय खाली सोडायच्या आधी राम राम स्मरा. पायावर उठून उभं राहायच्या आधी राम राम स्मरा. आंघोळीकडे जाताना पहिलं पाऊल टाकायच्या आधी राम राम स्मरा. अंगावर पहिला तांब्या घ्यायच्या आधी राम राम स्मरा. अंग पुसायच्या आधी राम राम स्मरा. कपडे घालायच्या आधी राम राम स्मरा. काय काय सांगू मी तुम्हाला? हा, सगळ्याच्या आधी. आंघोळ झाली, देवाला द देवाला काही फुल वाहून देवाचं नामस्मरण, देवाला नमस्कार करा. मध्ये धोतर नेसायचं राहिलंय पण नेसा, त्याच्याही आधी राम राम म्हणा. नाही असं नाही, ते राहिलं मध्ये माझं, पण धोतर नेसायच्या आधी राम राम स्मरा. देवाचं पूजन करायच्या आधी राम राम स्मरा. कपाळाला बुक्का अष्टगंध गोपीचंदन लावायच्या आधी राम राम स्मरा. बायको तोपर्यंत जेवण तयार करते ऑफिसला जाण्याकरता, पहिला घास घेण्याच्या आधी राम राम स्मरा. ऑफिसचे कपडे घालायच्या आधी राम राम स्मरा. पायात बूट चप्पल घालायच्या आधी राम राम स्मरा. ऑफिसमध्ये गेल्यावर खुर्चीवर बसायच्या आधी राम राम स्मरा. खुर्चीवर बसून टेबला खालून घ्यायच्या आधी रा राम राम स्मरा. तिथून घरी यायच्या आधी राम राम स्मरा. घरी आल्यावर जेवण करायच्या आधी नाही, बायकोच्या शिव्या खायच्या राहिल्या, बायकोच्या राम राम स्मरा स्मरा. घर जेवण करायच्या आधी राम राम स्मरा. मुलांना काही शिकवण्याच्या आधी राम राम स्मरा. पलंगावर आडवं पडायच्या आधी राम राम स्मरा. डोळा लागायच्या आधी राम राम स्मरा. एवढं जमलं नाही तर निदान मरायच्या आधी राम राम स्मरा. कशाच्या आधी स्मरा? अरे या सगळ्याच्या आधी राम राम स्मरा. गडबड करा, ही वेळ पुन्हा येणार नाही, पुन्हा पुन्हा ही संधी नाही, लक्षात ठेवा. म्हणून तुकोबाराय आम्हाला गडबड करायला सांगतात. गडबड करणं ह्याच्यामध्ये एक शास्त्र आहे. मला वेळ झालाय माझा, पण थोडंसं बोलतो, ऐका. काय जेवायलाच उशीर होईल की थोडा, चालतंय ना?
हो.
बर नाही का? बर बघा आता ऐका. नाही घाबरू नका, थोडं सांग थोडं सांग. याच्या मागे एक शास्त्र आहे. कुठल्याही गोष्टीची गडबड करणं याला मॅनेजमेंट असं म्हणतात. ॲडमिनिस्ट्रेशन, ज्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे ॲडमिनिस्ट्रेशन, नियोजन, व्यवस्थापन याला म्हणतात ना. व्यवस्थापन एक शास्त्र आहे. व्यवस्थापनाचं एक कौशल्य असतं. व्यवस्थापनाचं कौशल्य आपल्या अंगी यायचं असेल तर व्यवस्थापनाचं चिंतन करताना तीन गोष्टींचा विचार करावा लागतो. कार्य, काळ आणि वेग. आपण शाळेत शिकलोय कार्यकाळ वेगाची गणितं आपण शाळेत शिकलो. आपल्याला आठवतं का नाही? कधी झाली शाळा आणि काय शिकलो कुणाला माहिती, पण आठवा. कार्यकाळ आणि वेग याचं गणित ज्याला बांधता आलं त्याचं जीवन धन्य आहे. आपल्याला कार्य काय करायचंय हे ठरवता आलं पाहिजे. केलेलं कार्य पूर्णतेला नेण्याकरता आपल्या हातामध्ये काळ किती आहे याचा विचार करता आला पाहिजे. आणि त्या काळामध्ये आपलं ठरवलेलं कार्य पूर्ण करण्याकरता किती वेगाने ते पूर्ण करायचं आहे याचं गणित बांध माणसाला बांधता आलं पाहिजे. याला म्हणतात व्यवस्थापन, याला म्हणतात मॅनेजमेंट, ॲडमिनिस्ट्रेशन. काय तुम्हाला म्हणायचं आहे ते म्हणा. या तीन गोष्टी महत्वाच्या असतात. या तिन्हीचा विचार करताना जी समीकरणं निर्माण होत असतात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला काळ पुष्कळ हातात असेल तर आपल्याला काही गोष्टी आधी कराव्या लागतात म्हणून तुकोबारायांनी आपल्याला हा विश्वास देऊन ठेवलाय की हे सगळं करा, पण कधी करा तर आपला काळ अजून दूर आहे. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको, जव काळ दुरी असे ठेला. है ना, आपल्या हातामध्ये काळ आहे हे तुकोबाराय आपल्याला सांगतात. हातामध्ये वेळ आहे. जर हातात वेळ असेल तर कार्याला महत्त्व द्या, आणि कार्य महत्त्वाचं असेल तर वेळेला महत्त्व द्या. संत वाङ्मय आम्हाला काय शिकवतं ऐका. कार्य महत्त्व असेल वेळेला महत्त्व द्या, कार्याचं महत्त्व ओळखा, कार्याचं स्वरूप ओळखा, कार्यातून प्राप्त होणारी जीवनधन्यता ओळखा आणि वेळेला महत्त्व द्या. आणि काही वेळेला जर वेळ आपल्या हातात असेल कार्याला महत्त्व द्या, कार्याला महत्त्व द्या. त्याचा वेग कसा राखायचा याचं गणित बांधा. काही वेळेला काळाला महत्त्व द्यावं लागतं, काही वेळेला कार्याला महत्त्व द्यावं लागतं. तिथं वेळ बघून चालत नाही. होऊ द्या निवांत. आता सोळा महिन्याचं पुरश्चरण काकांनी केलं. ऐका, सोळा महिने काका इथं राहिले. सग अनेक मंडळी त्यांच्याबरोबर राहिले. मी इथं काका म्हणतो याचा अर्थ अनेक मंडळी जी त्यांच्याबरोबर राहिली त्यांच्याही चरणी आपण नतमस्तक आहोत, त्याच्याबद्दल वाद नाही. पण हे सगळं पुरश्चरण ठरवलं असतं तर काकांनी नऊ महिन्यात दहा महिन्यात पूर्ण करू शकले नसते काय? वारी मिळाली असती, मिळाली असती ना, हे करू शकले असते ना ते. जर ठरवलंच असतं तर तेवढ्या वेगाने ते करता आलं असतं त्यांना. पण कार्याचं महत्त्व लक्षात घेऊन वेळेकडे दुर्लक्ष करून ठरलेल्या वेळेत ते संपवणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि काही वेळेला वेळ आपल्या हातात कमी असते, वेळेला महत्त्व द्या, कार्याकडे दुर्लक्ष करा. होत राहतं ते, कार्य महत्त्वाचं असतं बऱ्याच वेळेला, पण वेळ त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची असते. मी उगीच सांगतो तुम्हाला, एक गंमत सांगतो, ऐका. घडलेला प्रसंग आहे जीवनामध्ये म्हणून सांगतो, ऐका. मी एकदा प्रवासात होतो, मुंबईचं कीर्तन केलं होतं, नागपूरला चाललो होतो. तर मुंबईचं कीर्तन, नागपूरला जाणं, मुंबईची तारीख घेतली होती, नागपूरचा कालाही माझ्याकडून घेतला गेला. काही काही वेळेला होतं असं, रात्री कीर्तन मुंबईत आणि सकाळचा काला नागपूरला, काय अंतर आहे का नाही, थोडं तरी जोडून घ्यावं. पण ते काय काही काही वेळेला का बुद्धी भ्रष्ट होते कळत नाही, काय मोह असतो कळत नाही, पण ती तारीख उजाडल्यावर कळतं काय वेडपणा केला आपण.
पण वेळ निघून गेलेली असते. पण ठीक आहे, घेतलं गेलं, माझ्याकडून काही चूक झाली दुसऱ्या दिवशी. नंतर माझ्या लक्षात आलं, मग आळंदी वारीला जेव्हा ती मंडळी मला मुंबईची भेटली तेव्हा मी त्यांना सांगितलं, अहो म्हटलं तुमची तारीख मी घेतली आहे, मी येणार आहे, परंतु काय अडचण झाली, मला दुसऱ्या दिवशी सकाळी नागपूरला काला आहे, तर रात्रीतून मला नागपूरला पोचता येईल अशी काही एखादी गाडी, रेल्वे काही मिळेल का मला? ते म्हणले हां आहे ना, तुम्ही काय चिंता करता, आहे आहे आपलं जिथं कीर्तन आहे ना तिथून जवळ रेल्वे स्टेशन आहे, तुम्ही नका चिंता करू. ठीक आहे. मग ते म्हणले आम्ही तिकीट काढून ठेवतो तुमचं, तुम्ही नका चिंता करू. म्हटलं बरं. आता मुंबईची कीर्तनं वेळेवर होतात, घड्याळाच्या वेळेपेक्षा मुंबई लोकलच्या वेळेवर जास्त चालते. सात ते नऊ कीर्तन, मी पोचलो वेळेवर, वेळेवर कीर्तन, वेळेवर पोचलो, झालं. मी आता कीर्तनाला उभा राहणार, जायचं कीर्तनाला. तेवढ्यात त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही आलाय ते सगळं खरं आहे, पण एक अडचण झाली. म्हटलं काय झालं? तिकीट मिळालं? ते म्हणले तिकीट काढलंय. मग अडचण काय? ते म्हणले काय अडचण झाली, सात ते नऊ आपलं कीर्तन आहे आणि बरोबर नऊला रेल्वे सुटते. मी म्हणलं मग? ते म्हणले तुम्ही चिंता करू नका, तुम्ही काय करा, पावणे नऊला कीर्तन सोडा. आपल्या कीर्तनाच्या ठिकाणाहून रेल्वे स्टेशनवर जायला पाचच मिनिटं लागतात, आम्ही रिक्षा वगैरे सगळं आधी आणून ठेवतो, तुम्ही चिंता करू नका. विठ्ठल जय जय झालं की तुम्ही आधी रिक्षात बसा, आम्ही तुम्हाला घेऊन जातो, बरोबर रेल्वेमध्ये आम्ही तुम्हाला बसून देतो, तुम्ही नका चिंता करू. मी म्हटलं ठीक आहे. झालं, कीर्तन वेळेवर सुरू झालं, वीणा माझ्याकडे वेळेवर आला, सगळं झालं, कीर्तन सुरू झालं. पण आम्ही मराठवाड्यातली माणसं बोलत बोलत ढसाळ बोलत गेलो. पावणे नऊला कीर्तन संपवायला पाहिजे होतं, आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, मी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सोडलं. किती मिनिटं जास्त बोललो? पाचच मिनिटं जास्त बोललो. इकडचं तिकडचं काही बोलावं लागतं, बोलता बोलता वेळ कळत नाही, आम्हाला आधीच कळत नाही, तुमच्या लक्षात आलं आलंच असेल. बोलत बोलत थोडं जास्त बोललो. दहा मिनिटं आधी मी कीर्तन सोडलं. विठ्ठल जय जय झाल्याबरोबर ते सगळे कार्यकर्ते धावते, म्हणले अहो महाराज काय गोंधळ केला तुम्ही, आम्ही म्हणलं होतं तुम्हाला पावणे नऊला सोडा म्हणून, अहो ते पाच मिनिट, म्हणलं पाचच मिनिटं. ते म्हणले नाही ही मुंबई आहे, पाच मिनिटाला नाही एका मिनिटाला महत्त्व असतं, चला चला आता लवकर चला, आता थांबू नका इथं. मी म्हणलं लगेच बसू, पाणी पितो. ते म्हणले नागपूरला गेल्यावर प्या, आता पाणी प्यायला वेळ नाही तुम्हाला, चला चला. आम्ही रिक्षा आणून उभी केली, काय तुमचं सामान घ्यायचंय ते घ्या, काय ओझं आहे का? मी म्हणलं कीर्तनकाराला पाकिटाशिवाय कशाच ओझं, जा तिकडं. ते झालं, मी काय माझी पिशवी घ्यायची ती घेतली, काय पटका काढला, पिशवीत कोंबला होता, वारकऱ्याजवळ असतं काय हो, एक पिशवी पुष्कळ झाली. झालं, आम्ही निघालो, त्या रिक्षामध्ये बसलो, स्टेशनला पोचायला पाच मिनिटं गेली, पाच मिनिटं. आमचं भाग्य असं महाराज की पहिल्याच प्लॅटफॉर्मला रेल्वे लागली होती.
आम्हाला दादरे चढान उतरान धावपळ करा गरजच पडली नाही. आम्ही गेलो आणि त्याच प्लॅटफॉर्मला ती रेल्वे लागलेली. इतका आनंद झाला त्याही लोकांना, मलाही आनंद झाला. पाच मिनिटं हातामध्ये राहिलेली. मग आता तिथल्या एका माणसाला त्या कार्यकर्त्याने विचारलं, अहो, हे तिकीट दाखवलं त्याला, म्हणे हा डबा कुठं आहे? तो म्हणला सगळ्यात मागे. आता सगळ्यात मागे आली ना द पंचायत. आम्ही निघालो धावपळ करत, पळा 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 करत गेलो शेवटाकडे. तर तिथं गेल्यावर त्या गार्डनी सांगितलं फर्स्ट क्लासचा डबा आहे म्हणून आत्ताच पुढे नेऊन लावलाय. झालं. हा त्याच्यात आता हातात राहिली तीन मिनिटं, तीन मिनिटं हातात राहिली, डबा पुढचा गाठायचा. ते सगळे जे लोक मला सोडायला आले होते ते म्हणले महाराज पळा. आता महाराज पळतो होय, महाराज एकदाच पळतो वेळापूरच्या धाव्याला. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. झालं तेवढा एकदाच आयुष्यात महाराज पळतो, आणि पळता येणाऱ्याला महाराज होताच येत नाही. लिहून घ्या. ते म्हणले महाराज पळा, महाराज पळा. आता कुठं पळा, पळा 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 पळा. आमची दिंडी निघाली ना पुन्हा तिकडं. तिकडं आम्ही ते म्हणाले महाराज चला लवकर चला, रेल्वे सुटल, चला चला. म्हणजे त्यांची इतकी घाई होती, बरोबर होतं. अर्थात मला रेल्वे मिळावी अशी त्यांची फार इच्छा नव्हती. माझी गाडी चुकली तर मला रात्रभर सांभाळावं लागेल याची त्यांना चिंता. ते म्हणले महाराज पळा. आता कसं पळा, कसं पळा, कसं पळा. शेवटी आम्ही निघालो धावत. मी जीवाचं रान करतोय, मिनिटाला एक पाऊल टाकत. मी निघालोय धावत धावत, तेवढ्यात एका डब्यातून आवाज आला, महाराज जय हरी. खिडकीतून म्हणलं जय हरी जय हरी. ते म्हणले महाराज एक मिनिट थांबा. म्हणलं हातातच दोन मिनिट, मी एक मिनिट कसा थांबू? ते म्हणले नाही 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 महाराज थांबा थांबा. धावतच आले बिचारे म्हातारे गृहस्थ, मला पुढं जावं ना. मी म्हणलं तुम्ही कुठं निघालाय? ते म्हणले नागपूरला. मी म्हणलं मी नागपूरला निघालोय, रेल्वेतून उतरलं की स्टेशनवर निवांत गप्पा मारू, आता पळू द्या मला. ते म्हणले नाही नाही महाराज तुमच्या पाया पडतो, थांबा थांबा. शेवटी मी म्हणलं काय बोला. ते म्हणले महाराज बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटायचं होतं, फार दिवस झाले तुमची वाट बघत होतो मी, आत्ता भेटला तुम्ही. माझ्या मनात एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. मी म्हणलं अहो सगळी उत्तरं नंतर देतो तुम्हाला. ते म्हणले नाही नाही आत्ताच मला विचारू द्या, पुन्हाचं काय माहिती काय खरं काय खोटं, नाही नाही मला विचारू द्या आत्ता. मी म्हणलं बरं बोला, काय प्रश्न आहे तुमचा? ते म्हणले महाराज मन कसं शांत करावं. म्हणलं माझी गाडी चुकायला लागली, माझं मन शांत नाही, मी तुला काय सांगू मन कसं शांत करायचं. हा?
मी का बोलतो तुम्ही लक्षात घ्या. मन कसं शांत करावं हा प्रश्न महत्वाचा नाही का मला सांगावं तुम्ही? हा महाराज, जगातलं सगळं तत्वज्ञान ह्या प्रश्नाची चर्चा करतं. मन कसं शांत करावं, मन कसं शांत करावं, मन कसं शांत. पाश्चात्य असो पौर्वात्य असो, कोणतंही तत्वज्ञान या प्रश्नाविषयी फिरत राहतं, भोवती फिरत राहतं. प्रश्न महत्वाचा नाही का? आहे, पण त्याच्यापेक्षा वेळ महत्वाची हो, वेळ महत्वाची आहे. म्हणून कोणता कार्य, काळ आणि वेग याचं महत्व आम्हाला कळलं पाहिजे. याच्याकरता तुकोबाराय म्हणतात तुमचं कार्य काय? जीवन धन्य करून घेणं. आणि वेळ किती आहे? क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसा का.
रे सावध तोडा माया आशा.
अरे काय तुम्ही कराल? हातामध्ये वेळ किती आहे तुमच्या? एक क्षणभर तुमच्या हातामध्ये वेळ आहे. आपल्या जीवनातला कोणताही क्षण आपल्या जीवनातला शेवटचा क्षण असू शकतो, लक्षात ठेवा. कधी येणार आहे आपलं आपल्याला माहित नाही. रामायणामध्ये रामचंद्र प्रभूंनी लक्ष्मणाला उपदेश करताना, वाल्मिकी रामायण सांगतो, रामायणामध्ये लक्ष्मणाला उपदेश करताना रामचंद्र प्रभू बोलतात, लक्ष्मणा मरणाचं काही खरं नसतं. मनुष्य जन्माला येतानाच मरण घेऊन येतो. उपजल्या पिंडा मरण सांगाते आहे की नाही? मग आपण जन्माला येताना मरण घेऊन येतो. मनुष्य चालायला लागला की मरण त्याच्या बरोबरीनं चालतं. मनुष्य पळायला लागला की मरण त्याच्या बरोबरीनं पळतं. मनुष्य झोपला की मरण तिथंच झोपतं. माणसं म्हणतात ना, काय नाही हो, रात्री थकून आले आणि झोपले झोपून गेले आणि झोपेतच गेले बघा, सकाळी उठलेच नाहीत. असे कसे झोपेत गेले? तेही तिथंच झोपलं होतं म्हणून तिकडच्या तिकडच गेले. का गेले म्हणजे काय सांगता आता? हा? मनुष्य चालायला लागला की मरण त्याच्या बरोबरीनं चालतं. मनुष्य पळायला लागला की मरण त्याच्या बरोबरीनं पळतं. मनुष्य झोपला मरण त्याच्या बरोबरीनं झोपतं. मनुष्य बसला मरण त्याच्या बाजूलाच बसलेलं असतं. आजूबाजूला बघू नका, तसं दिसतही नसतं. नाही तर उगा बाजूला बघून हेच माझं मरण आहे म्हणून मरण माझे मरोनी गेले म्हणून त्याला मारून टाकतात. तसलं काय उद्योग करू नका, असं दिसत नाही डोळ्याला ते. वेळ कमी आहे महाराज आपल्या हातामध्ये. कोणता आम कधी काळ येईल काय सांगता येतं आपल्याला? कधी मरण आहे कुणाला माहिती आहे? आमचा प्रारब्ध संपणं कधी आहे कुणाला माहिती आहे? देहपात कधी आहे लिहून देता काय मला, या वेळेला मी मरेन म्हणून? असं काही सांगता येत नाही हो. इथून घरी गेल्यावर आहे का रात्री झोपल्यावर आहे का सकाळी उठताना उठल्यावर चहा पिताना आहे का बाथरूममध्ये पाय, घाबरू नका, मी उगी उदाहरणं सांगतोय तुम्हाला. हा? का उद्या सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या पडता पडल्यावर आहे का इथं आहे का तिथं आहे का तिथं आहे, कुठं आहे कुणाला माहिती कुठं आहे ते? कधी येऊ शकतं, कधी येऊ शकतं. मी जरा स्वयंपाकघरातलं उदाहरण सांगतो तुम्हाला.
हे घरातल्या बायका असतात की नाही, सिलेंडर आणलं की त्याच्यावर सिलेंडरवर तारीख लिहून ठेवतात, कोणत्या दिवशी आणलं. लिहिताना सिलेंडरवर कॅलेंडरवर लिहून ठेवतात कोणत्या दिवशी सिलेंडर आणलं, हां लिहून ठेवतात. मान्यच आहे, योग्य आहे, हिशोबी असलं पाहिजे, बाईने तेवढं हुशार असलं पाहिजे, गृहिणी हुशार असते, ती त्या सिलेंडरवर नाही तर कॅलेंडरवर लिहून ठेवते या दिवशी सिलेंडर आणलं, माझी काही तक्रार नाही. पण बाई किती हुशार असू दे, M A P H D M S C काय काय असतं कुणाला माहिती, ते सगळं शिकलेली असू दे, कारखानदार असू दे, नोकरदार असू दे, घरातली असू दे, कशी असू दे, कशी म्हणजे तशी असते तशीच असते, पण उगी गंमत सांगतो तुम्हाला, बाई किती हुशार असू दे, सिलेंडर आणलेली तारीख तिला नोंदवता येते, पण ज्या दिवशी सिलेंडर आणलं त्या दिवशी हे कोणत्या दिवशी संपेल याची तारीख तिला लिहून ठेवता येते का? लिहून ठेवता येत नाही महाराज. आणलेली तारीख लिहून ठेवता येते, कधी संपल लिहून ठेवता येत नाही. आणि मग सिलेंडर संपल्यावर नवल्या अहो सिलेंडर, मग नवरा चिडू, आता परवा तर आणलं ना, असं कसं संपलं? अरे कसं संपलं म्हणजे तुमच्या घरचे नातेवाईकाला नव्हते का? पाच पाच दहा दहा माणसं घेऊन येतात रोज, आणि तुमचे ते काका पाच पाच मिनिटाला चहा लागतो, आणि मग संपल नाही तर का होईल? हिच्या माहेरचे आले असते तर वर्षभर संपलं नसतं सिलेंडर, त्याच्या घरचे आल्यामुळं लवकर संपलं. हा, मग ते काकाला मग हे असं कसं सिलेंडर, तसं त्या सिलेंडरचं जसं आहे ना तसं या सिलेंडरचं. सि म्हणजे माझ्याकडे बघू नका, आपापल्या सिलेंडरकडे बघून घ्यायचं. सिलेंडर म्हणजे माझ्याकडे नाही बघायचं, आपापले सिलेंडर बघा. हा, माझ्याकडे असं बघतात सिलेंडर कसं आहे, तसलं नाही, आपापलं बघायचं सिलेंडर. हा, ते ज्या दिवशी आणलं त्याचा जन्म दाखला मिळतो, पण जन्म दाखला ज्या दिवशी मिळतो त्या दिवशी सिलेंडर संपल कधी? या मृत्यू दाखला घेऊन येता काय बरोबर? हा महाराज, कधी संपेल सांगता येत नसतं. आपल्या हातात वेळ फार कमी आहे, फार कमी वेळ आहे, लक्षात घ्या, फार कमी. कधी काय होईल लक्षात नाही, घेता येणार नाही, आपल्या लक्षातही येणार नाही कधी मरण आपल्या समोर उभं राहील. लक्षात घ्या, हीच वेळ आहे. याच्याकरता आधी शहाणं होऊन काकांसारखं उपासनेकडे प्रवृत्त व्हा. शहाणं.